नमस्कार मंडळी, मी सिद्धेश कोळी, Siddhesh Nakhwa चॅनल तुमचं स्वागत करतोय. आता सकाळचे वाजले ते म्हणजे साडेसहा आणि आम्ही लवकर उठून एकदम फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही नेपाळवरनं काठमांडूसाठी रवाना होणार आहोत. तिथून जाताना पहिला एक आपल्याला मनोकामना मंदिर लागेल, तो तुम्हाला कव्हरअप करून दाखवेन. तर तुम्ही बघू शकता इथला क्लायमेट सकाळींचा आणि इथले बर्फाचे डोंगर ते तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा बर्फाचे डोंगर तुम्हाला दिसत असतील आणि इथला क्लायमेट बघा, वाव. चला तर मग आपण भेटू थोड्याच वेळात आपल्या
माते की गणपती बाप्पा
मोरया. चला तर आपला प्रवास आता इथनं परत चालू झाला, नेपाळ टू काठमांडू.
काठमांडू.
पहिला मनोकामना
चालू.
तुम्ही बघू शकता एवढा सुंदर क्लायमेट आणि क्लीन सिटी नेपाळ. बघा, आणि पुढं पूर्ण फॉग आहे आणि त्या एवढ्या पहाडी इलाकामध्ये आम्ही आपला गा कोली गाणी लावलेला आहे.
आली काही व्हिडिओ ज्या अंगाला काटा येतात. आय बापाची लाडाची लेक मी लारी
तुमचा काय उतरलं मैदानात. आता झोप. ब्लॉग मध्ये.
आम्ही बर्फाची वाट बघतो, पावसाची वाट बघतो.
इथं कसं आहे माहिती आहे का, एकदम क्लायमेट कधी पण चेंज होत आहे. आता क्लायमेट थोडा चेंज आहे, तुम्ही धुका बघू शकतात आणि आपले एन्जॉयमेंट बघू शकता. आपले कोळी हे बघा आपला ड्रायव्हर, यांचा पण युट्यूब चॅनल आहे बघा. तर आपल्या निकेतनची फेवरेट केली. मामा बसलाय केली एकाला. मामा केली आहेत काय झाडावरच्यात का मामा? पेड पे काय पेड पे काय पेड पे का पेड काय देसी केला आहे.
देसी केला, देसी केला, देसी.
बस शकता काय युवराज, कसं वाटतं तुला?
काय बोलता
क्लायमेट बी चेंज झाला आपला पूर्ण एकदमच.
तुम्ही? काहीच सांगू शकत नाही, फक्त तिथं बघ, तू व्ह्यू घे ना जरा.
तिथं दाखवला मी मगाशी. या ना, चला आपण आता या ते थोडासा आपला नाश्ता नाश्ता वगैरे करून घेऊ आपण इथं.
आहे बघून बोल.
थोडा गम तोड रे, थोडा गम तोड ले.
जिंदगी जिंदगी.
मंडळी आम्ही आता फायनली मनोकामना मंदिर इथं पोहोचलो. मनोकामना मंदिर ना रे? हा ए मनोकामना मंदिर ना, मनोकामना मंदिरला पोहोचलो. आणि इथनं आपल्याला वरती जाण्यासाठी रोपवे आहे, त्यासाठी आपण तिकीट घेऊन आपल्याला रोपवेशी जावं लागेल, कारण का एवढा प्रवास आपण वरती चालत नाही जाऊ शकत. कारण पूर्ण डोंगर तुम्हाला डोंगर पण दाखवतो. आणि बघा इथे तिकीट काउंटर आहे, इथं आपले दोन ब्रदर्स गेलेत आपले तिकीट काढायला. आणि इथनं तुम्ही बघू शकता, ही बघा ही रोपवे आहे. ही रोप ही रोपवे पूर्ण वरती जाते बघा. वरती तो मंदिर आहे, मनोकामना मंदिर वरती आहे एकदम. ही बघा आता डायरेक्ट आम्ही रोपवे मध्ये जाऊ आणि तुम्हाला दाखवतो रोपवे मध्ये जाऊन. चला तर मग भेटू आपल्या आता सगळे एकदम तयारी करू सगळी जण आणि जाऊया. चला तर
ब्लॉग मी काढू ब्लॉग.
ही बघा मंडळी आपले तिकीट आले आहेत वरती रोपवेची जाण्यासाठी आणि सगळे रोपवे जाण्यासाठी एक साइड आहेत.
तिकडे
गाईज बघू शकता आपण आता रोपवे मध्ये बसलो.
हे फोटो काढ, हे फोटो काढ, मग फोटो काढ,
अभी फटेगी सब लोगों की काय आधाराला.
एक व्हिडिओ घे पहिले. कानाची पाटली आपल्या याच्याने पाठवली.
हे बघ किती भारी व्ह्यू आहे बघा, खाली नदी.
आवडा आज काही काचा आहे उग्रती.
हा? ही बघा इथं वरती सनग्रुप ओपन आहे.
ए बाबा ए किकलू नको रे युवराज, तू लय बेकार करतो.
एका सनग्रुप ओपन
ए, निकेतन तिकीट ठेव, तिकीट
ठेवला
ठेवलं नाही आता सहाशे बनवतील परत.
एक नंबर व्ह्यू आहे.
का रस्ता आहे बघ, गाड्या येतात नोटवरती.
लाईट फुल आहे. हा जो काय घरा बिरात बे पाटी
जी काय जीप आहे शॉर्टकट म्हणून.
असं किती वरती बघा,
कती उंच आहे बघ.
मग तेच बोलतोय
आवरायचं काय
तावरस पाट्या
त्यांना बघ फोन कर.
थांबू गाडी, गाडी थांबू. ए, गाडी थांबू बरोबर जाऊ.
तू काय घाबरला? यो बघ
अरे मी नाही घाबरलो.
कोण.
नाही नाही ए याच्यान काही नाही म्हणून कुमार.
काय झालं?
चला आता आपण फायनली इथं पोचलो. बघा फायनली आपण आता इथं पोचलो. आता आपण दर्शनासाठी जाऊ. आणि ही बघा आपली बाकीची मंडळी आलेली आहेत. ही बघा बाकीची मंडळी आपली इथं आलेली आहेत एकदम फास्ट. चला फटाफट जाऊ आपण आता मंदिरात, मनोकामना मंदिर. आता आपण आता मंदिरात चाललो. मनोकामना मंदिर.
ब्लॉगरने टाकला चाक सरवला पायावर.
<laughs>
गण बघ शॉर्ट
काय आम्ही आता पोचलो मनोकामना मंदिरात जवळ. हा बघा मनोकामना मंदिर चा खूबसूरत नजारा. हा मंदिर आणि मंदिराच्या पाठीमागं तुम्ही बघू शकता एकदम बर्फाने भरलेले डोंगर. वाव. चला आता पहिला आपण चप्पल वगैरे काढू इथं आणि एक साथ दर्शन करायला जाऊ पटापट. गर्दी बघा किती आहे, फुल गर्दी आहे मनोकामना मंदिर जवळ. हे बघा बघ किती गर्दी आहे. अजून वरती वाटतं. डोंगर चराव डोंगर चराव. आया आयलू काय बोल, आया आयलू. फायनली आमचं इथं दर्शन झालेलं आहे. म्हणजे आम्हाला जवळजवळ एक ते दीड तास झाला दर्शनाला, पण आमचं दर्शन चांगला झाला. हे बघू शकता तुम्ही पाठ पाठीमागचा व्ह्यू वगैरे इथला.
तू फोटोला रा लवकर.
चला तरी बघा, आता आम्ही फोटो वगैरे काढतो ग्रुपचा. चला आता आमचं दर्शन वगैरे सगळा झाला आणि आता आम्ही रिटर्न प्रवास करतोय लिफ्टचा. पुन्हा एकदा खाली जाण्यासाठी सज्ज. बघू शकता इथं लिफ्ट आणि इथं गर्दी, फुल गर्दी आहे. काय सांगत आता दाखवत मग लिफ्ट मध्ये बसून दाखवते आता. चला
चिपड्या
येते ना पाचशे.
आता आम्ही चाललोत खाली. हा
राप राप राप
आता रील्स
बोल आता बोल.
राप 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 गतिरोधक वाटत नाहीये.
तुम्ही आहात ना कसं बघा आता, बघा काय कशा गो- गोट्या कपाले.
हा? आता बघा कसं पोटामध्ये गोला.
तुला बोलायचं ते बोल ना, गोट्या कपाला.
कोणाला गोट्या का फलन
या अंतर्गत खतरनाक एक्सपिरियन्स,
खतरनाक चित्त तरार एक्सपिरियन्स.
मजा मजा
सगळ्यात मोठा आहे हा.
बघा
ना. तुम्ही बघू शकता, जाम वर्षी आम्ही चालून खाली.
हा सगळ्यात मोठा रोपवे आहे.
अवघडे वर्षी. चला
तुम्हाला दाखवतो पुढे गेलो चायपत्तीची शेती नजारा.
बघू कसं वाटतंय, मस्त वाटतंय.
नंदस कालाय देता का? नौजवान अंगण आली घ्यायचे नौजवान. जुलूस करायला नाही सुर.
तर मंडळी आम्ही आता फायनली ना पाच ते सहा तासाचा प्रवास करून नेपाळ टू पोखराचा प्रवास करून आणि त्याच्यामध्ये आपण कव्हरअप केला म्हणजे मनोकामना मंदिर आणि एक थोडा ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ आहे. तर आम्ही आता फाय हॉटेलवर पोचलो. हा बघा हॉटेल, हॉटेल एव्हरेस्ट. आणि पोचल्या पोचल्या आम्ही तिथं लगेज वगैरे ठेवला आमचा. आणि आता आम्ही इथं जेवण वगैरे बनवतो. म्हणजे जेवायला आज बघू काय काय आहे, काय बनवतो आता.
काय रे, काय बनवलं जेवायला?
मसाला तिखट डाल न भात.
काय तिखट डाल आणि भात, कारण का आज गुरुवार असल्यामुळे सगळ्यांचा उपवास आहे बहुतेक जणांचा आमच्या ह्याच्यात, मग सगळ्यांना सेमच. आता काय ठेवलंय? भात ठेवलंय का?
अ टॅमॅटो सांगतो का कुचुंबरा बनवला मग?
हे बघा,
नको तर टाइम पण नको.
हा कोथिंबीर कोथमीर न टॅमॅटो सांग मला.
याच्यावर भात ठेवला आहे आणि एक डाल आहे.
कोणाला सांगशील?
एक इलं आवऱ्यानं कुमार
आता इथं बघा, इथं कांदा
सांग मग.
सांग.
कापायचा हे चालू आहे. इथं पूर्ण रेस्टॉरंट आहे आणि इथं स्वागत आणि पप्प्या
बटाटी कांदा बिक लागलोय बघ कसं.
कांदा, बटाटी, मिरच्या, टोमॅटो वगैरे कापताना.
दौऱ्याने
बाई
बटाटी ना ही रत्ताली रत्ताली.
आवाज नका.
आपला आता भात झालाय आणि आता आपले डाल शिजवत ठेवलेले आहे. त्यात कांदा वगैरे टाकून मस्तपैकी डाल वगैरे करू, म्हणजे जेवण घेऊन जेवू गप. आमचे दोनशे सात, दोनशे आठ आणि हे दोनशे नऊ हे तीन रू तीन रूमात आम्ही आता मस्त जेवण वगैरे केलं आहे आणि मस्त झोपायची तयारी करतो. आणि हा ब्लॉग आपला इथंच एंड करतो.
चला आता आम्हाला पण झोपू द्या, आम्हाला परत उद्या जायचं आहे पशुपतीनाथ मंदिरला ना.
आम्हाला पण झोपून द्या. उद्या पण आपल्याला ब्लॉग करायचंच आहे.
आमचं जी दोन तीन मोठं भाऊ असतात ते जाम आम्हाला शिवाय देतात, कारण का आम्ही दिवसभर फोन शूटिंग यांना व्हिडिओज करत असून परत फोटो बी काढत असून तर त्यांना स्पॉट बी फिरायला जरा टाइम कमी भेटतोय, तर त्यावेळी लई शिवाय बी दिल्या ना आम्हाला.
<laughs>
तर चलो गाईज, बाय, गुड नाईट.
चलो बाय, गुड नाईट,
चलो स्वीट ड्रीम, आता उद्या भेटू, बाय.
उद्या भेटू.